संगमनेर गणपती आणि कलाकार ही सांगड काही औरच आहे. संगमनेरात असणारी गणेश मंदिरे, गणेश मंडळे, त्याला उभारणारी ठराविक कलाकारांची कलाकारी यामध्ये प्रामुख्याने नाव घेतलं जातं ते स्वर्गीय सुंदरराव मिस्त्री यांचं. स्वातंत्र्योत्तर काळात कपाट शिल्पाच्या माध्यमातून त्यांनी गणेशाची अनेक रूपे साकारली. नगरमध्ये असणाऱ्या मानाच्या विशाल गणपतीच्या विसर्जन मिरवणुकीसाठी अप्रतिम मूर्ती देखील त्यांनी बनवली होती. तसेच एकोणावीसशे साठ साली पुण्यातील नारायणपेठेतील लोखंडी तालीम संघातील बजरंगाची मूर्ती, संगमनेर नगरपालिकेतील मूर्ती, तर संगमनेरच्या माळीवाड्यातील मारुती मंदिराच्या प्रवेशद्वारावरील लाकडी माडीतील कपाट शिल्पात गणेशाची विविध रूपे सुंदरराव खरे मिस्त्री यांनी साकारली आहेत. त्यांच्याच हातून केलेल्या इतर मूर्तींची देखभाल त्यांचे पुत्र आप्पा खरे हे आता करतायत. ते सध्या निवृत्त शिक्षक असून संगमनेरच्या सोमेश्वर मित्र मंडळ या पहिल्या मानाच्या गणपतीचे संस्थापक अध्यक्षही आहेत.
संगमनेरमध्ये असलेले जे प्रसिद्ध अशा प्रकारचे शिल्पकार होते सुंदरराव मिस्त्री आणि त्यांचे बंधू नामदेवराव मिस्त्री, हे दोघे प्रामुख्याने या गणेश मूर्ती खडग्यापासून साध्या मातीच्या पासून तयार करत. त्यानंतर हळूहळू त्यांची जी उंची आहे ती वाढत गेली आणि जवळजवळ बारा ते पंधरा फूट उंचीची सुद्धा गणपती आणि गणपतीवर आधारित असे अनेक प्रकारचे देखावे त्यांनी तयार केले. अर्थात हे सगळं करत असताना आपल्या इतर वेळेमध्ये ते काष्ठ शिल्प सुद्धा तयार करतात. लाकडाच्या त्यांनी अत्यंत उत्तम अशा प्रकारच्या गणेशाच्या आणि इतर देवतांच्या मूर्ती केलेल्या आहेत. साधारणपणे नगरची जी विशाल गणपतीची मानाची मिरवणुकीची मूर्ती जी आहे ती सुद्धा एकोणीसशे छप्पन्न साली त्यांनी तयार केली. त्यानंतर पुण्यामध्ये लोखंडी तालीम नारायणपेठ या ठिकाणी सुद्धा लाकडी अशा प्रकारची मूर्ती त्यांनी तयार केली. नाशिक, पुणे, संगमनेर या ठिकाणी सुद्धा अनेक मित्रपरिवारात त्यांनी लाकडी गणेशाच्या मूर्ती अशा प्रकारे तयार करून दिलेल्या आहेत. त्या काळामध्ये प्रामुख्याने काष्ठ शिल्प करणारे जे शिल्पकार होते त्यांची संख्या अतिशय कमी होती, परंतु स्वतःचा छंद त्यांनी अशा प्रकारे या कलेच्या रूपाने जोपासलेला आपल्याला पाहायला मिळतो. गणपतीशिवाय सुद्धा इतर अनेक प्रकारचे प्राचीन मंदिर जी आहे ती सुद्धा त्यांनी तयार केलेली आहे. त्यांचा उल्लेख आपल्याला करावा लागेल. संगमनेरमध्ये असलेलं ती लक्ष्मीनारायण मंदिर आहे, रेणुका मातेचं मंदिर आहे, मोठं दत्त मंदिर आहे, गायत्री मंदिर आहे, परंतु काळाच्या ओघामध्ये ती मंदिरं सध्या पाडून टाकलेली आहे आणि अशा प्रकारे त्यांनी केलेली जी शिल्पकला आहे ती जवळजवळ आज आपल्याला पाहायला मिळत नाही.
स्वातंत्र्योत्तर काळात महाराष्ट्रात बोटावर मोजण्या इतकेच कलाकार होते. सुंदरराव खरे यांनी अगदी पुण्यापासून ते उत्तर महाराष्ट्रापर्यंत अनेक मंदिरांचीही उभारणी केली. यामध्ये गणेशाची अनेक रूपे साकारताना त्यांच्या घरात असणाऱ्या रुईच्या मुळीपासून बनवलेले श्री गणेश हा आपले वेगळेपणच दाखवून जातो. गणेश उत्सव काळात संगमनेरमध्ये असणाऱ्या विविध मंडळांच्या गणेश उत्सवात गणेश उत्सव काळात संगमनेरमध्ये असणाऱ्या विविध मंडळांच्या गणेश उत्सवात गणेशाची विविध रूपे आपल्याला पाहायला मिळत आहेत. सी चोवीस ताससाठी प्रतिनिधी संदीप चव्हाण, संगमनेर.